या ठिकाणी रणदेवाच्या यात्रेनिमित्त म्हणजे सासुरे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा सुंदर असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं ज्या मैदानामध्ये आदतचे पंधरा गट झाले आणि दुशाचे चौदा गट झाले एकूण एकोणतीस गट झाले गावगट दुषाचा एक झाला आदतचा एक झाला आणि सुंदर अशा मैदानाचा फायनल झाला ज्यामध्ये सात सेमी झाले हे गायगडा सेमी आणि आदतचे तीन आणि दुसऱ्याचे तीन त्यामध्ये सात गाड्या फायनल साडी पात्र झाल्या सात गाड्यांचा निकाल आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सात वरून गरज जिवाळा कुमारी आरोई कंसे अंगापूर या गाडीचा सातव्या क्रमांका आला सुंदर गाडी पळाली गणेश जगताप जाधववाडी पप्पू कंसे अंगापूर संकेत कंसे अंगापूर आणि विश्वनाथ कंसे सरपंच अंगापूर यांचा रुद्रा पळाला आणि विजयभूत खटावकरांचा सुंदर पळाला सुंदर आणि रुद्राजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी झाली सुंदर असं मैदाना या ठिकाणी भैरना देवाच्या यात्रेनिमित्त सासूरवेकर आणि सासूरवे ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावील गाडी कारभराना प्रसन्न जलवा पॅन्स क्लब सासुरवे या गाडीचा सहाव्या क्रमांक आला सुंदर गाडी पहाडी कार प्रसन्न जलवा पॅन्स क्लब सासुरवेकर यांचा घरचा सात पळाला माडी आणि तिथान माडे आणि तुफान आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान मौजे सासुर या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली महेंद्र जाधव शिरंबेकरांचा सुंदर आणि त्यांच्या बरोबर परवान विघ्ने जाधव मुंबकरांची रायफल पळाली सुंदर अशी गाडी पळवली समाड ते त्याच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सासुरवेकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि एक दुसरा एक बैल मैदान आणि या दोन्ही प्रकाराचा सेमी वेगळा झाला फायनल एकत्र झाला आणि त्या फायनल मधील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून बाजूल गाडी अण्णा पलवान सासुरवे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर गाडी पळाली चायना ग्रुप मानवली आणि अधिक मोरे फोजी सासोवेकरांचा बगिरा आणि त्यांच्याबरोबर बरोबर साईशे चंद्र फुरसुंगे अण्णा पलवान सासुर्वे आणि विकास जावे आपणकरांचा इस्पीक पहाडा विस्पीक आणि बगिरा आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले सुंदर अशा मैदानातील प्रदेश क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील भरणा देवाच्या यात्रिमित्त आयोजित केलेला भाई आणि मैदानातील प्रदेश क्रमांकाचे मानकरी तास बघा कशा गाडी कसा आणतोय अतिशय सुंदर असा गाड्या पडतात या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पाहली आयुष वैभव वैभव कदम गोळवाडी आणि चित्ता शंभू ग्रुप गोळवाडी रामुसवाडीकरांचा घरचा साज लाडू आणि चॉकलेट लाडू आणि चॉकलेट आजच्या मैदानातील तीन नंबर चे मनकरी हैराणा देवाच्या यात्रेनी तायूद केलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदानातील दोन गाड्यांच्या मध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी आठवी आणि तटीची लढत झाली त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून अजिबारी श्याम आष्ट कोडोली या गाडीचा द्वतीय क्रमांक सुंदर गाडी पळाली श्याम आष्टेकर कोडोली आणि आबा आष्टेकर कोडोली सातारा यांचा लकी पळाला आणि त्यांच्या बरोबर राजू आप्पा जाधव बाळूमोर अंबेजारी सातारा यांचा थैमान पळाला सुंदर गाडी पळवली चंदू ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भैरवा देवाच्या यात्रेनिमित्त आणि आजच्या मैदानातील भैरवाणा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वयू आणि रविवाडी एक आधात एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान सुंदर असं मैदान संपन्न झाले समस्त ग्रामस्थ आणि बैलगाडी संघटना आणि हनुमान तालीम संघ सासुरे यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालेल्या वयू आणि रिव्य मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक तीन वरून अलिगारी आई तुळजाभवानिवसेना सभागती अंकिता रणजित निंबाळकर आणि समाजसेवक संतोष शेठ ठाणे विटावा या गाडीचा प्रथम क्रमांक आला आणि ही गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकासाठी रोख रुपये एक्कावन हजार साठी पात्र सुंदर गाडी पळावी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रजित निंबाळकर पलटन आणि विठ्ठल भूतकरांचा सुंदर पळाला आणि त्यांच्याबरोबर समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा आणि पक्षाग्रुप करंजपूर वानेवाडीकरांचा रणवीर पळाला सुंदरगाडी पळवली विठ्ठल लवकर बुतकरांनी ती आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले सर्व विजेते बैलगाडी मालकांचं त्याचबरोबर स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ सासुरे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आणि